सोहम तेविचंद राठोड. आज मी तुम्हाला भाऊ साहेबराव यांच्यावर दोन शब्द सांगणार आहे. विद्यार्थी, शेतकरी व सर्वसामान्यसाठी करणारा नेता एक, ते म्हणजे विदर्भरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुख. सर्व विद्यार्थ्यांच्या निवासासाठी सुरू केले श्रद्धानंद, तर शिक्षणासाठी श्री शिवाजी विद्यालय. बहुजनांच्या मुलासाठी ज्यांनी कार्य केले अनेक, ते म्हणजे विदर्भरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुख. अस्पृश्यांच्या मंदिर प्रवेशासाठी सत्याग्रह केला, पानवटे अधिकार मिळवून देण्यासाठी लढा दिला. सर्व जाती धर्मांच्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांनी छात्रालय बनविले एक, ते म्हणजे विदर्भरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुख. शेतकऱ्यांविषयी संसदेत उठविला आवाज, न्याय हक्कासाठी काढली भारत कृषक समाज. शेतकऱ्यांसाठी सरकारांशी जो लढला शेतकऱ्यांचा राजा, ते म्हणजे विदर्भरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुख. धन्यवाद.
यानंतर राधिका काळे, वर्ग 10वा.